रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण दोन अक्षर पाहणार आहोत नवीन. बघा, आपण बऱ्याच व्हिडिओ आपण मागच्या अक्षरांचा केलेला आहे. आज अक्षर थोडीशी वेगळे आहेत, जी तबल्यावरती पण वाजवली जातात आणि ती पखवाजावरती सुद्धा वाजवली जातात. ती अक्षर कोणते आहेत तर टी टी कता गदी गण धा. ओके, तर टी टी कता गदी गण धा हे प्रामुख्यानं पखवाजावरचं अक्षर आहे, म्हणजे मृदंगावरचं. आपण तबल्यावरती सुद्धा कशा पद्धतीने वाजवायची हे आपण पाहूया. अक्षराचं नाव काय? टी टी कता गदी गण धा. आता टी टी कता कसं वाजवायचं तबल्यावरती? टी, ओके, शाईवरती, परत ट तर्जनी बोटानं, डग्याकडं क आणि तबल्यावरती ना, जसं त्याला आपण ता म्हणतोय, ना आणि ता एकच. टी टी क ता, ओके, ग दी ग न. मी ओके म्हणतोय याचा अर्थ की कारण थोडंसं अभ्यासाला आणि बोलण्याला थोडंसं लिंक लागते म्हणून मी ओके परत आपलं म्हणत असतोय. टी टी क ता ग दी ग न. ओके, आता गदी गण कसं वाजवायचं आहे? ग शाईवरती, परत ग डग्यावरती, डी डी ही पाच बोटं एकत्र करायची आणि डी वाजवायचं शाईवरती, पुन्हा ग. आता म्हणायचं ग पण वाजवायचं आहे तिथं डग्यावरती क, दुसरं ग. बघा मी अनेकदा रिपीट करतो, ग दी ग न. ओके, ग दी ग न. टी टी क ता ग दी ग न. टी टी क ता ग दी ग न. टी टी क ता ग दी ग न. बघा शेवटला धा वाजवायचा आहे. आपण तिहाईमध्ये टिटिकता गदी गण दहा, टिटिकता गदी गण दहा, टिटिकता गदी गण दहा असं वाजवतो, पण टिटिकता गदी गण हे कसं वाजवायचे आजच्या व्हिडिओमधून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.